नमस्कार मंडळी, मी Geeta Haldankar माझ्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप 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 स्वागत आहे. मंडळी, आज आहे नवीन वर्ष, सुरुवात झाली नवीन वर्षाला. आज आहे एक जानेवारी दोन हजार पंचवीस. तर फ्रेंड्स, नवीन वर्षाच्या तुम्हाला खूप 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 शुभेच्छा. हे नवीन वर्ष तुम्हाला सुख समृद्धीचे, आनंदाचे आणि भरभराटीचे जावो. तर फ्रेंड्स, मला तुम्हाला हे सांगणं आहे की पहा, तुम्ही व्हिडिओ पाहता पण सर्वच जण मला कमेंट नाही पाठवत. कारण कसं आहे, तुम्ही जर कमेंट मला पाठवली ना तर मला कळेल की तुम्ही माझे व्हिडिओज पाहत आहात. आणि कमेंटमध्ये भले तुम्ही स्माइली जरी पाठवली ना तरी मला कळेल की तुम्ही माझे व्हिडिओज रेग्युलर पाहत आहात. कसं आहे माहितीये का की तुम्ही मला ओळखता पण मी तुम्हाला ओळखत नाही. आणि कमेंट पाठवल्यामुळे काय होणार आहे, तर कमेंट पाठवल्यामुळे मला तुमचं नाव समजणार आहे, मी तुम्हाला ओळखणार आहे.
दोन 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 मिनिटं थांबा.
त्यामुळे कमेंट नक्की पाठवा.
दोन मिनिटं थांबा. Happy new year.
<laughs> तर फ्रेंड्स, काय माहितीये का, दोन हजार तेवीस या वर्षी तुम्हाला माहितीच आहे की माझ्यासोबत खूप मोठी ट्रॅजेडी झाली. माझे वडील गेले या जगातून. तर ते वर्ष माझ्यासाठी खूप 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 वाईट होतं. ते वर्ष मी कायम माझ्या लक्षात राहील. आणि दोन हजार चोवीस या दोन हजार चोवीस मध्ये मी कशी तरी माझ्या धक्क्यातून सावरले आणि आता आल-, आलं आहे दोन हजार पंचवीस. तर आशा करते की तुमच्याकडून पण मला, अ, शुभेच्छा मिळतील. माझं हे वर्ष तुम्ही पण मला सेम टू you म्हणणारच नक्की. तर म-, आशा आहे की हे नवीन वर्ष माझ्यासाठी चांगलं जाईल. कळत नाही ना, कारण मी नेहमी लाईव्ह नसते. तर आज लाईव्ह आहे. पाहू शकता गावचं वातावरण. <laughs> तुम्ही ऐकली असेल बांग, बांग चालू आहे. कारण गावी असंच असते, ते गावी वाड्या आहेत ना, बारा वाड्या आहेत आमच्या गावी. तर प्रत्येक वाडीमध्ये वेगवेगळ्या जातीचे म्हणजे लोक राहतात इथे आणि तशी इथे मुस्लिम वाडी पण आहे. आणि पूर्वी कसं असायचं की हे नसायचं, घड्याळ लोक पाहायची नाहीत. म्हणजे पूर्वी म्हणजे अगदी माझ्या आजोबांच्या काळात, तर त्यावेळेला तुम्ही ऐका, बांग ऐकायला येते, तर बांग लागली म्हणजे कळायचं की आता इतके वाजलेत, आता इतके वाजलेत असं. तर <laughs> खूप छान वाटतंय लाईव्ह वर असं. मला वाटलं की आज, कारण मी जर आज व्हिडिओ जर मी केला असता नुसता आणि तर मग एडिटिंगला आपल्याला एक दिवस जातो, तर त्यामुळे मग एक जानेवारी निघून जाणार, म्हणून मी आज लाईव्ह यायचं ठरवलं. तर थांबा, मी सगळ्यांची सगळ्यांना भेटवते तुम्हाला. शुभम, ए Shubham, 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 come here fast. ए शुभम, आई इकडे ये, इकडे इकडे इकडे, लवकर ये, लवकर ये, ये लवकर. आपले सबस्क्रायबर्स आहेत आपल्या सोबत, तर तू सुद्धा त्यांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा दे. ये, त्यांना सांग लाईव्ह आहे आपण. लाईव्ह म्हणजे आपण डायरेक्ट दिसतोय सर्वांना. ये, हा ये इकडे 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 इकडे, उजेडात ये, उजेडात ये. आता संध्याकाळ होतीये, ये. ही बघा माझी आई, शुभेच्छा दे नवीन वर्षाच्या सर्वांना. <laughs> अगं आई, नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना शुभेच्छा. जसं आपण घरात बोलतो तसं बोलायचं, कारण हे सबस्क्रायबर्स म्हणजे पण आपली फॅमिली आहे. ते तुला सर्वांना, ते ओळखतात सर्वजण तुला. तू त्यांना तुझ्या भाषेमध्ये बोल. नवीन वर्षाच्या तुम्हाला शुभेच्छा.
नवीन वर्षाच्या तुम्हाला शुभेच्छा आम्हाला.
<laughs> अच्छा अच्छा अच्छा. ते काय आहे माहितीये का, माझी आई म्हणजे माझे वडील होते ना तेव्हा ती कशी एकदम बिनधास्त होती, आणि आता ती सुद्धा अजून या धक्क्यातून सावरलेली नाहीये माझी आई. त्यामुळे तिला पण थोडंसं असं इंटरेस्ट नसतो, पण तरी पण ती सुद्धा स्वतःचा जीव खेळवायचा प्रयत्न करते. आणि काय होतं माहितीये का, बघा मी व्हिडिओ बनवते की माझे नाचण्याचे व्हिडिओ असतात, गाण्याचे व्हिडिओज असतात. पण तसे व्हिडिओज मी बनवले आणि तुमच्या समोर आले तरी असं नाही ना की आपलं जे दुःख असतं, तर माझे वडील गेले, हा माझे वडील गेले हा माझ्यासाठी सगळ्यात मोठा धक्का आहे, सगळ्यात मोठा. म्हणजे माझे वडील गेले आणि मी असं झालं की मी माझ्या आयुष्यातला जो गोडवा आहे ना तो गोडवाच निघून गेला. तर असं नसतं की म्हणून माझ्या म्हणजे मी टेन्शनमध्ये नाहीये किंवा मला दुःख नाहीये, असं नाहीये. तर म्हणून सांगते की ही दोन वर्ष मला खूप म्हणजे हे गेली, म्हणजे तेवढं मी नाही, म्हणजे माझ्या आयु आयुष्यच संपल्यासारखं होतं दोन हजार तेवीस म्हणजे. आणि बोललेच तुम्हाला की दोन हजार चोवीस मध्ये मी स्वतःला थोडंसं सावरलं. आणि तुम्ही माझे फॅमिली मेंबर्स आहात तर तुम्हाला पण कळायला हवं ना की मला काय बोलायचंय, माझ्या काय भावना आहेत. म्हणजे मला असं कुठेतरी वाटतं की तुम्ही मला समजून घ्यावं म्हणून मी एवढं सगळं बोलतीये. तर सकाळपासून मी वाट बघतीये अश्विनी, म्हटलं अश्विनी सुद्धा गेली आहे मोड्यावर. मोडा म्हणजे आमचं जे फार्म हाऊस आहे तिकडे अश्विनी गेलेली आहे. तर आणि तुम्ही पाहू शकता आता पण मी पूर्ण माझ्या व्हाईट ड्रेसमध्ये आहे, कारण मी इथे जरी आले ना तरी माझं कोर्टामध्ये अपिअरन्स असतं. तर दिवसभर मला वेळ नाही मिळाला, मी आज रत्नागिरी कोर्टामध्ये होते आणि म्हणून म्हटलं आता संध्याकाळ होत आली आहे आणि गावी काय रस्त्यावर लाईट्स असतात, पण तरी पण एवढं मुंबईसारखं नाही. मुंबईला कसं असतं की मुंबईला जरी रात्रीचे बारा जरी वाजले तरी कसं सगळीकडे लाईट्स असतात आणि त्यामुळे फरक नाही पडत तेवढा काय असं आहे. अजून मी तुम्हाला काही लोक थांबा, काकींना भेटवायचं होतं, जाऊया का आपण काकीकडे? पण काकी लांब राहतात, म्हणजे जेवढे जेवढे लोक असतात ना ऑनलाईन म्हणजे व्हिडिओज मी बनवते त्याच्यामध्ये मला भेटवायचं होतं, पण सगळेच लोक एका वेळेला भेटत नाहीत ना. थांबा बघूया काय करायचं. काकी लांब आहेत, काकींचं घर तिकडे दूरवर आहे. हे एक दोन तीन आणि चार, ते चौथं जे घर आहे या साईडला ते काकींचं घर आहे. असो, तुम्ही पाहू शकता रस्त्यावरून माणसं येत आहेत जात आहेत, <laughs> गाड्या येत आहेत. आमचं घर कसं रोड पासून जवळ आहे ना, आणि अ, शुभम पण कसा जरी गावाला राहिला ना तरी मुंबईचं जीवन अनुभवतो शुभम, आणि त्याची स्कूल बस इकडूनच जाते. <laughs> थांबा थोडस थांबाल का, कारण मी अश्विनीची वाट पाहत होते. सकाळपासून अश्विनी गेलेली आहे फार्म हाऊसवर, अजून ती आलेली नाहीये. आत्ता येईल आत्ता येईल आत्ता येईल म्हणून मी संध्याकाळी लवकर आले तर अश्विनीचा पत्ता नाहीये. असं होतंय.
असो, अश्विनी काय अजून आलेली नाहीये आणि तिचा काही यायचा विचार दिसत नाहीये. असो. <laughs> आई अश्विनी,
आता ये सगळे.
हो पण ती कधी येणार? एवढा वेळ मी नाही ना थांबू शकत. <laughs> बराच वेळ झालाय. संध्याकाळचा संध्याकाळची वेळ आहे. पाहू शकता गुरांना पण अ, जाण्याची वेळ झाली आहे, त्यांच्या घरी यायला जायला लागलेत. पण अश्विनी काय अजून आली नाही आपल्या घरी. ती बघा गुरं पण कशी आपापल्या घरी यायला सुरुवात केली आहे गुरांनी. पाहू शकता गुरं रस्त्यावर, पण अश्विनी काय अजून आली नाही, परतली नाहीये. असो, आली आली आली, नाही नाही आली, नाही आली. मला वाटलं अश्विनी आली की काय. <laughs> अश्विनी आलेली नाही. असो, तर फ्रेंड्स अश्विनी आली तर मी पाहूया, मी दुसरा व्हिडिओ बनवते, दुसऱ्यांदा लाईव्ह वर जाते तुमच्यासाठी. <laughs> तिला पण शुभेच्छा द्यायच्या आहेत ना? येईल पण ती कधी येणार आई? येणार कधी? तूच सांग मला. येईल येईल, आता येईल, आता येईल, वाट बघते मी, आता येईल. पण ती का आली नाही? बघ रस्त्यावर दिसते का बघ.
तो बोलला तर तिला पुढे या- ये म्हणून, तर ती येतच ना आले तो.
हा हा, तुम्हाला माहितीच असेल ना आमचं फार्म हाऊस? त्या फार्म हाऊस वर असतात ती दोघं पण. <laughs> आली? मग नाही आली ना? वाट बघते, इथून येईल ती, पण अजून का आली नाही ती. कुठे आहे? नाही आली. बघ कुठे दिसतच नाही ती.
तू मला फोन करून बोलला तिला बाहेर ये म्हणून.
मग इकडे दुसरी लोक येतात पण तिचा पत्ता नाहीये. हे काय सर्वजण येत आहेत पण अश्विनीचा पत्ता नाही. अश्विनी इकडून येणार आहे काय?
नाही या बाजूला.
अच्छा, इथून पण रस्ता आहे यायला आणि इथून सुद्धा फार्म हाऊस वरून यायला रस्ता आहे. नाही आली, नाही आली, नाही आली, नाही आली. <laughs> आलेली नाही.
बरोबर.
कधी येणार ती? <laughs> नवीन वर्षाच्या शुभेच्छा दे सर्वांना.
हा हा,
<laughs> लाईव्ह आहे, लाईव्ह.
लाईव्ह आहे.
हे आमच्या गावखडी गावातले प्रमोद पाटील. <laughs>
हाय, नमस्कार. नवीन वर्षाच्या नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना.
शुभेच्छा दे. हा, <laughs> thank you, thank you. मी तुमच्यातर्फे बोलली ना त्याला. Thank you. आमचा नातेवाईकच आहे तो, भाऊ लागतो. <laughs> नाही नाही येत का नाहीये. काय करायचं आई? थांबू इथेच आई? अश्विनीचा पत्ता नाही. अश्विनीचा पत्ता नाही. थांबा थांबा, तुम्हाला थोडस थांबायला लागेल. तुम्ही आमचे फॅमिली मेंबर की नाही, मग थोडस थांबा. <laughs> जर लाईव्ह असाल तर प्लीज थांबा. मला वाटतंय की अश्विनीने तुमच्याशी बोलावं. <laughs>
काळोख सवय आहे काळोखाची.
थांबा जरा. मग आता काय करायचं?
राहू दे चल.
जाऊ दे चला. ती आली ना तर मी दुसरा व्हिडिओ बनवते. तर लागा मग कामाला, कारण आता तुमचं वर्ष चांगलं जाणार आहे. कारण आपल्या एकमेकांना शुभेच्छा आहे ना, आणि माझं पण वर्ष चांगलं जाणार आहे. चला बाय बाय.
परकर्णीला गेला आ परकर्णीला गेला.
हम्म.